नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे सतरा ऑक्टोबर. सतरा ऑक्टोबरच्या दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण पाहत असतो महत्त्वाचे वीस प्रश्न. मित्रांनो, आपण नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या कोणत्याही विद्यार्थ्याला मदत होऊ शकते. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, भारताचे पहिले व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन कुठे उभारले गेले? तर उत्तर होतं हरियाणा, हरियाणामध्ये सोनीपत. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न, आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो, असा आपला सिंपलसा आणि सुंदरसा प्रश्न विचारला होता मित्रांनो. तर लक्षात असू दे की जी थीम काय होती, सगळ्यात पहिले आपल्याला समजून घ्यावं लागेल की निधीची लवचिकता आणि आपत्ती नाही. निधीची काय मित्रांनो, लवचिकता आणि आपत्ती नाही. ठीक आहे, तर याचं आपण जर बघायला गेलं तर याचं उत्तर काय मित्रांनो, सिंपलच आहे, साधंच आहे. कारण की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना करंट अफेअर हा भाग जर पाहायला गेला तर तो महत्त्वाचा आहे, कारण की प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप म्हणजे करंट अफेअर हा एक भाग परीक्षेला खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे, त्याचा उत्तर आहे तेरा ऑक्टोबर हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, हा इंडियन पाहूया. एक ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहार दिन दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, लाल बहादूर शास्त्री जयंती पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन, सहा ऑक्टोबर पहिला सोमवार जागतिक अधिवक्ता दिवस, आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन, नऊ ऑक्टोबर जागतिक टपाल दिन, दहा ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन, अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन, तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, पंधरा October doctor A P J Abdul Kalam जयंती, जागतिक विद्यार्थी दिन, सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिन, चोवीस ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन, एकतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस. ठीक आहे, पुढं नेक्स्ट दुसरा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा अबेल पुरस्कार कोणाला मिळाला? ऍक्च्युली अबेल पुरस्कार जर आपण पाहायला गेलो तर उत्तर आहे मासा मसाकी काशिवारा. अबेल पुरस्कार म्हटलं गेलं तर गणिताचा हा पुरस्कार दिला जातो, एक प्रकारे प्रति नोबेल मानला जातो गणित विषयात, लक्षात ठेवा. ठीक आहे, मसाकी काशिवारा यांना मिळालेला आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, सात वर्षाचा एकत्रित अनुभव वकील व न्यायिक अधिकारी असलेला व्यक्ती जिल्हा न्यायाधीश पदासाठी थेट अर्ज करू शकतो असा निर्णय कोणत्या न्यायालयाने दिला आहे? तर मित्रांनो पाहायला गेलं असा निर्णय सुप्रीम कोर्टने आता दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने नऊ ऑक्टोबर पंचवीस रोजी एक ऐतिहासिक निर्णय दिला, ज्याला वकील व न्यायिक अधिकारी म्हणून सात वर्षाचा एकत्रित अनुभव आहे तो जिल्हा न्यायाधीश पदासाठी थेट भरतीस पात्र असेल. भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या नेतृत्वाखाली पाच सदस्यीय खंडपीठाने हा निर्णय दिला. यामुळे कनिष्ठ न्यायालयातील विद्यमान न्यायाधीश थेट भरतीद्वारे जिल्हा न्यायाधीश पदासाठी अर्ज करू शकतो. लक्षात असू दे, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, पुढे चौथा प्रश्न, ई पी एफ संबंधित दीर्घकालीन खटल्यांपासून दिलासा देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? तर योजनेचं नाव काय असं आपल्याला विचारले तर उत्तर आहे विश्वास योजना. काय नाव आहे? विश्वास योजना. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि संबंधित कार्य कायद्याअंतर्गत चालणाऱ्या दीर्घकालीन खटल्यांना रोखण्यासाठी विश्वास योजना सुरू करण्यात आलेली आहे. माहित असावं मित्रांनो, विश्वास योजना. पाचवा प्रश्न, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजे कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार तीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर भारतामध्ये अहमदाबादमध्ये सुरुवात होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. शंभरावी लक्षात ठेवा, शंभरावी ही कॉमनवेल्थ स्पर्धा असणार आहे, लक्षात असू दे. आणि तो कुठे होणार आहे? अहमदाबादमध्ये होणार आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. दोन हजार तीस राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे शताब्दी वर्ष. पहिली राष्ट्रकुल स्पर्धा एकोणीसशे तीस कॅनडातील हॅमी हॅमिल्टन येथे झाली होती. या शताब्दी वर्षानिमित्त दोन हजार तीस ची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा भारतात आयोजित करण्याची शिफारस करण्यात आली. भारताच्या अहमदाबाद शहरात ही या स्पर्धा होणार आहे. ही ही शिफारस राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या कार्यकारी मंडळाने केली असून अंतिम मान्यता सव्वीस नोव्हेंबर पंचवीस रोजी ग्लासगो स्कॉटलंड येथे होणाऱ्या राष्ट्रकुल आमसभेत दिली जाणार आहे. ठीक आहे, ऍक्च्युली होणार तर आहे पण ती मान्यता मिळणार आहे अजून. भारतासाठी महत्व, भारताला पहिल्यांदा राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे यजमान मिळण्याची शक्यता ऍक्च्युली अगोदर पण झालेली आहे, पण शंभरावी आहे त्या अनुषंगाने आपण बोलू शकतो. अहमदाबाद शहरात स्पोर्ट्स सिटी आणि अत्याधुनिक सर्वात मोठी मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार करण्याची योजना आहे. हे आयोजन भारताच्या खेलो इंडिया आणि स्पोर्ट्स डेव्हलपमेंट मिशनसाठी एक ऐतिहासिक टप्पा ठरू शकतो, लक्षात असू दे. ठीक आहे, नेक्स्ट सहावा प्रश्न, टायफून हलोंग पंचवीस कुठे आले? आपल्याला प्रश्न विचारला टायफून, टायफून लक्षात ठेवा. ठीक आहे, हलोंग कुठे आलेले आहे? तर लक्षात असू दे, उत्तर फिलिपाईन्स समुद्रात हा मोठा म्हणजे मदत हा जो असतो चक्रीवादळ तो कुठे आला होता? उत्तर फिलिपाईन्स समुद्रामध्ये आला होता. आता पंचवीस इतर काही आपल्याला पाहायचे जे चक्रीवादळ आले होते. ठीक आहे, टायफून आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हलोंग उत्तर फिलिपिन्स समुद्रामध्ये. ठीक आहे, प्रभाव जपानच्या I Z U बेटावर मोठा तडाखा आला होता. चोवीस पंचवीसचे काही इतर शक्ती, मे पंचवीस बंगालचा उपसागर, भारताचा पूर्व किनार, नाव श्रीलंकाने दिले. अल्फ्रेड मार्च पंचवीस ऑस्ट्रेलियाचा दक्षिण पूर्व किनारा, नाव ऑस्ट्रेलियानेच दिले. जूड पंचवीस मादागास्कर मोझांबिकमध्ये आलं होतं, नाव मॉरिशसने दिलं होतं. डे डिले डिलेडी जानेवारी पंचवीस दक्षिण पश्चिम हिंदी महासागरात, चिदो मोझांबिक नाव मॉरिशसने दिलं होतं, लक्षात ठेवा. पुढं सातवा प्रश्न, महत्वाचा प्रश्न मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा प्रथम उपप्रबंध संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे डॅन कॅटज यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हा प्रबंध संचालिका क्रिस्टिना जॉर्जिवा यांनी अमेरिकेचे अर्थमंत्री स्कॉट स्टुअर्ट यांच्या शिफारसीवरून डॅन कॅटज यांची I am F प्रथम उपप्रबंधक संचालक म्हणजे फर्स्ट ड्युटी मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून नियुक्ती केली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी स्थापना एकोणीसशे चव्वेचाळीस, मुख्यालय वॉशिंग्टन डी सी आणि प्रबंधक संचालिका क्रिस्टिलिना जॉर्जिवा आता सध्या आहेत, लक्षात असू दे. आठवा प्रश्न, खाली कोणते माजी राजकीय नेते मायक्रोसॉफ्ट आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए I startup Anthropic मध्ये वरिष्ठ सल्लागार सिनियर ॲडवायझर म्हणून सामील झाले आहेत? तर ऋषी सुनक. ऋषी सुनक यांची निवड झाली आहे, लक्षात ठेवा. ऋषी सुनक कोण होते? ब्रिटनचे पंतप्रधान होते. ठीक आहे, हा ब्रिटनचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक मायक्रोसॉफ्ट आणि अँथ्रॉपिक कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील कंपन्यांमध्ये वरिष्ठ सल्लागार म्हणून सामील झाले आहेत. ते जागतिक तंत्रज्ञान क्षेत्रातील नव्या दिशेने काम पाहतील व आर्थिक व राजकीय घडामोडीवर सल्ला देतील. लक्षात असू दे, मायक्रोसॉफ्ट आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए I startup Anthropic वरिष्ठ सल्लागार सिनियर ॲडवायझर ऋषी सुनक यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, तारणमुक्त कर्ज योजना कोणत्या सरकारने सुरू केली आहे? तर मित्र हो, पाहिला गेलं दिल्ली सरकारने सुरू केली आहे. ठीक आहे, याचा उद्देश महिला उद्योजक, लघु व्यावसायिक आणि सूक्ष्म उद्योगांना आर्थिक मदत देणे हा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे. असू दे लक्षात. ठीक आहे, कुठला? तारणमुक्त कर्ज योजना, दिल्ली सरकार. अक-, दहावा प्रश्न, अकरावी आशियाई जलचर अजिंक्य स्पर्धा स्पर्धा कुठे पार पडली? लक्षात असू दे की हा प्रश्न पण सुंदर आहे, कुठे पार पडली अकरावी आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धा? आता दोन हजार तीस कुठे होणार आहे? राष्ट्रकुल अहमदाबाद. त्याचं उत्तर पण काय आहे? अहमदाबाद मध्ये सुरू झाली आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. अकरावी आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धा पंचवीस अठ्ठावीस सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर पर्यंत झाली. वीर सावरकर क्रीडा संकुल अहमदाबाद गुजरात. आयोजन भारतीय जल जलतरण महासंघ गुजरात सरकार. भारताने पहिल्यांदाच आयोजन केलं. शुभंकर होता जलवीर सिंह होता. दर चार वर्षांनी ही स्पर्धा होते. एकोणतीस देशातील अकराशेहून अधिक खेळाडू सहभागी झाले. चीन चोपन्न पदके, चाळीस, दहा आणि चार कांस्य. कझाकिस्तान तेवीस, जपान एकवीस. भारताने जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा एकूण तेरा पदके जिंकली आहेत भारताने. खूप पॉईंट महत्वाचा आहे. चार रौप्य नऊ कांस्य, चार रौप्य आणि नऊ कांस्य पदक आहेत. अकरावा प्रश्न, भेसळयुक्त औषधांवर नियंत्रण ठेवण्यासाठी औषध निरीक्षकांना तपास अधिकार देणारे राज्य कोणते? तर लक्षात ठेवा उत्तर प्रदेशने हे अधिकार दिलेला आहे.
पुढे बारावा प्रश्न, भारतीय लष्कराने नुकतेच कोणते स्वदेशी अँटी ड्रोन ग्रीड लॉन्च केले आहे? तर उत्तर आहे सक्षम लॉन्च केले आहे. ठीक आहे. तेरावा प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या सैन्यात योगदान देणाऱ्या देशांची परिषद कुठे झाली आहे? तर आपल्या इथे नवी दिल्लीमध्ये आयोजित झालेलं आहे. कुठे? नवी दिल्ली, लक्षात ठेवा. चौदा ते सोळा ऑक्टोबर. अभिनेत्री डायन कीटन यांचे निधन झाले, त्यांना ऑस्कर कोणत्या चित्रपटासाठी मिळाला होता? तर ॲनी हॉल, लक्षात ठेवा, ॲनी हॉल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी हा मिळाला होता, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कधी? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. पुढे भारतातील पहिले सेमीकंडक्टर इन्व्हेन्शन म्युझियम कुठे उघडण्यात आले आहे? तर हैदराबादमध्ये उघडण्यात आले आहे. आपण पाहतोय सोळावा प्रश्न, फिक्कीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अनंत गोयंका. पुढे सतरावा प्रश्न, भारताचे पहिले क्यू आर कोड आधारित वाहतूक दंड भरण्याचे किसोक कुठे सुरू झाले? तर गुरुग्राममध्ये सुरू झाले. C M flight global human talent उपक्रम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे आसाममध्ये सुरू करण्यात आलेला आहे. एकोणीसावा प्रश्न, आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून सलग सतरा वर्ष कोणती बँक घोषित झाली आहे? तर डीबीएस बँक, लक्षात ठेवा, डीबीएस बँक ही घोषित झालेली आहे. विसावा, आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे पंधरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो, लक्षात असू दे. आणि आजचा प्रश्न, पहिले आर्चरी प्रीमियर लीग पंचवीस कोणी जिंकले? Maratha Orange, Delhi Bulls, Rajputana Royals, Gujarat Warriors. उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.